कोकणातील एका वाड्यात दडलेलं एक काळं रहस्य. एक नारळ जे घराण्याची श्रीमंती होतं, पण त्याच नारळात दडलं होतं एक भयान भूत, बायंगी, ज्याने वर्षानुवर्ष या कुटुंबाचा घास घेतला. ऐका बायंगीच्या भयान शापाची कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. कोकणातील एका चिंचोळ्या वाडीत, जिथे अजूनही नारळाच्या झाडाच्या सावल्यांखाली अंधश्रद्धेची मुळे घट्ट रुजलेली होती, तिथे दामोदर नावाचा एक माणूस राहायचा. दामोदरराव म्हणजे गावातला एक नावाजलेला आणि प्रतिष्ठित माणूस. त्याचा मोठा वाडा, भाताची शेती आणि गुराढोरांचा गोठा हे सारं पाहून गावातल्या अनेकांच्या डोळ्यात पाणी यायचं. पण या भरभराटीमागे एक काळं भयान रहस्य दडलं होतं, जे फक्त दामोदरराव आणि त्यांच्या आत्ता हयात नसलेल्या काही पूर्वजांनाच माहीत होतं. दामोदररावांच्या आयुष्यात सगळं काही ठीकठाक होतं, पण त्यांना एक गोष्ट खटकत होती. त्यांचा एकुलता एक मुलगा सदानंद हा अगदीच आळशी आणि नाकर्ता होता. त्याला ना शेतीत रस होता ना घरातल्या इतर कामात. त्याचं एकच ध्येय होतं, बसून खाणं. दामोदरराव त्याला नेहमी उपदेश करायचे, बाळ्या, पैसा झाडाला लागत नाही, कष्ट केल्यावरच लक्ष्मी घरात येते. पण सदानंदाच्या डोक्यावर या उपदेशाचा काहीच परिणाम होत नसे. एक दिवस दामोदरराव नेहमीप्रमाणे घराच्या मागच्या बाजूला असलेल्या एका जुन्या अंधाऱ्या खोलीत गेले. ती खोली नेहमीच बंद असायची. त्यात एक जुनी लाकडी पेटी होती, जी गेली कित्येक पिढ्या त्यांच्या घराण्याच्या ताब्यात होती. त्या पेटीत एक जुनं काळं पडलेलं नारळ एका रेशमी वस्त्रात गुंडाळून ठेवलं होतं. दामोदररावांनी हळूच ते नारळ बाहेर काढलं. ते नारळ म्हणजे दामोदररावांच्या घराण्याची खरी श्रीमंती होती, पण तीच त्यांची सर्वात मोठी भीतीही होती. हे होतं बायंगी भूत.
बायंगी जे पैशाने विकत घेता येतं आणि सर्व इच्छा पूर्ण करतं, अशी त्याची ख्याती होती. पण त्याचे नियम भयंकर होते. ते नारळ घरात जिथे ठेवले आहे ती जागा नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवली पाहिजे. जिथे कसलीही घाण किंवा अपवित्रता चालणार नाही. जर नियम मोडला तर बायंगी रागावतो आणि त्याचे परिणाम विनाशकारी असतात. वर्षानुवर्षे त्यांच्या कुटुंबाने हे नियम पाळले होते, पण आता सदानंदामुळे दामोदररावांना काळजी वाटू लागली. त्यांना वाटलं, आपल्यानंतर सदानंद बायंगीचे नियम पाळू शकेल का? दामोदरराव खोलीतून बाहेर आले आणि त्यांनी सदानंदाला आवाज दिला, बाळ्या, ऐक, इकडे ये. सदानंद मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसला होता. त्याला दामोदररावांचा आवाज ऐकून राग आला. काय आहे बाबा, कशाला उगाच किटकिट करताय? माझ्या मागं ये, दामोदरराव गंभीरपणे म्हणाले. त्यांनी सदानंदला त्या अंधाऱ्या खोलीत नेलं आणि नारळाबद्दल सर्व सांगितलं. बायंगीची शक्ती, त्याचे फायदे आणि त्याचे भयानक नियम. सदानंदाने आधी चेष्टा केली, पण जेव्हा दामोदररावांनी त्याला बायंगीमुळे कुटुंबात कशी भरभराट झाली हे दाखवलं, तेव्हा सदानंदाच्या डोळ्यात चमक आली. म्हणजे हे बायंगी आपल्याला श्रीमंत करतं, तो म्हणाला. हो, पण हे एका अटीवर, दामोदररावांनी स्पष्ट केलं. जेव्हा तू बायंगीला काही काम सांगशील तेव्हा ती पूर्ण करेल, पण त्या कामाची किंमत असते बाळा, आणि ती किंमत काय असेल हे बायंगीच ठरवतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नारळाला कधीही अपवित्र होऊ द्यायचं नाही, नाहीतर बायंगी आपल्याच घरावर उलटतो. सदानंदाने डोळे मिचकावले. त्याला वाटलं, हे तर सोपं आहे. आपण बायंगीला आपल्या सर्व इच्छा सांगू आणि श्रीमंत होऊ. त्याने दामोदररावांना वचन दिलं की तो बायंगीची काळजी घेईल. काही महिन्यांनी दामोदरराव आजारी पडले. त्यांचे वय झाले होते. अंथरुणावर असताना त्यांनी सदानंदाला शेवटचा सल्ला दिला, नारळाची काळजी घे सदानंद. हे आपलं भाग्य आहे, पण आपला शापही आहे. यातून सुटका नाही. दामोदररावांनी डोळे मिटले आणि शांतपणे स्वर्गवासी झाले. आता सदानंदच वाड्याचा मालक होता. सुरुवातीला त्याने बायंगीचे नियम पाळले, नारळाची जागा स्वच्छ ठेवली. त्याला वाटलं, आता मज्जाच मज्जा.
त्याने बायंगीला आपल्या इच्छा सांगायला सुरुवात केली. सुरुवातीला छोट्या इच्छा, जुगारात जिंकणं, नवीन कपडे, मित्रांना पार्ट्या देणं. बायंगीने त्या पूर्ण केल्या. सदानंदाचा विश्वास वाढला. त्याला वाटलं, हे तर सोपं आहे. काही वर्षांनी सदानंदाने लग्न केलं. त्याची बायको जानकी एक साधीभोळी आणि देवभोळी स्त्री होती. तिला वाड्याच्या त्या बंद खोलीबद्दल काहीच माहिती नव्हतं. सदानंदाने तिला सांगितलं होतं की ती एक जुनी देवळी आहे आणि तिथे जायचं नाही. जानकीनेही कधी जास्त चौकशी केली नाही. सदानंदाला आता मोठी मालमत्ता हवी होती. त्याने बायंगीला मोठी मागणी केली आणि लवकरच त्याला लॉटरी लागली. त्याने मोठी जमीन खरेदी केली, नवीन घर बांधलं. गावात सदानंदाचा लौकिक वाढला. पण त्याला हे माहीत नव्हतं की बायंगीने त्याची किंमत वसूल करायला सुरुवात केली होती. सदानंदाचा स्वभाव बदलला. तो जास्त चिडचिड करू लागला. रात्री त्याला विचित्र स्वप्न पडायला लागली. नारळाच्या खोलीतून त्याला कधीकधी लहान मुलाच्या रडण्याचा आवाज यायचा, पण त्याला वाटायचं तो भास आहे. एक दिवस जानकीने घरात साफसफाई करत असताना ती चुकून त्या बंद खोलीच्या जवळ गेली. तिला त्या खोलीतून एक मंद गोड वास आला. उत्सुकतेपोटी तिने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो आतून बंद होता. तिला आश्चर्य वाटलं, घरात अशी कोणती खोली आहे जी नेहमी बंद असते? तिने सदानंदला विचारलं, पण त्याने तिला झिडकारून लावलं. तुझं काम कर बायको, त्या खोलीशी तुला काही देणं घेणं नाही. जानकीला काहीतरी गडबड असल्याचं जाणवलं. तिला रात्रभर झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सदानंद बाहेर गेल्यावर तिने चावीच्या जोडग्यात ती जुनी चावी शोधली आणि हळूच ती खोली उघडली. आतमध्ये अंधार होता, दुर्गंधी येत होती, पण एका कोपऱ्यात एका लाकडी पेटीत ते काळं नारळ एका रेशमी वस्त्रात गुंडाळून ठेवलं होतं. जानकीला ते नारळ पाहून कसं तरीच वाटलं. तिला एक अनामिक भीती वाटली. ती नारळाला हात लावायला गेली, पण तिला अचानक चक्कर आली आणि ती खाली कोसळली. जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा सदानंद घरात परतला होता. त्याने तिला खोलीत पडलेलं पाहिलं. तू इथे का आलीस? मी तुला सांगितलं होतं ना, या खोलीत यायचं नाही, सदानंद ओरडला. जानकीला काहीच बोलता आलं नाही. ती घाबरली होती. तिने नारळाबद्दल विचारलं, पण सदानंदने तिला काहीही सांगितलं नाही.
काही दिवसांनी जानकीला ताप आला. तिचा ताप उतरतच नव्हता. घरात वातावरण तंग झालं होतं. सदानंदला वाटलं, हे बायंगीमुळे तर नाही ना? त्याने नारळाची जागा तपासली, ती स्वच्छच होती. एक रात्री सदानंदला त्या नारळाच्या खोलीतून लहान मुलाच्या रडण्याचा आवाज स्पष्ट ऐकू आला. तो घाबरला. त्याने दार उघडले आणि आत डोकावले. त्याला काहीच दिसले नाही, पण त्याला जाणवले की नारळातून एक थंडगार हवा बाहेर येत आहे. त्याला अचानक बायंगीचे नियम आठवले. नियम मोडला तर तो कुटुंबावर उलटतो. त्याने विचार केला, पण मी तर कोणताही नियम मोडला नाही, मग बायंगी माझ्या बायकोला का त्रास देत आहे? दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहारी जानकीचा ताप कमी झाला होता, पण तिला एक विचित्र गोष्ट जाणवली. तिच्या शरीरावर नारळाच्या आकाराचे काळे डाग उमटले होते. तिला आणि सदानंदला हे पाहून धक्का बसला. सदानंदला कळलं की बायंगी आता त्याची किंमत वसूल करत आहे. त्या रात्री सदानंदला पुन्हा तो रडण्याचा आवाज ऐकू आला, पण यावेळी तो अधिक तीव्र होता. त्याने दार उघडले आणि खोलीत प्रवेश केला. त्याला नारळाच्या वर एक लहान मुलाची सावली आकृती दिसली. ती आकृती हसत होती, पण ते हसणं खूप भयानक होतं. त्या आकृतीचे डोळे लालबुंद होते आणि तिने सदानंदकडे पाहिले. सदानंदला घाम फुटला. त्याला जाणवलं की काहीतरी भयानक घडणार आहे. तो नारळाच्या जवळ गेला आणि म्हणाला, तू काय करत आहेस? मी तुझे सर्व नियम पाळले आहेत. त्या लहान मुलाच्या आकृतीने हास्य केलं आणि त्याचा आवाज घुमला, तू नियम मोडले नाहीस सदानंद, पण तुझ्या बायकोने माझ्या जागेला स्पर्श केला. तिने मला अपवित्र केलं आणि आता मी तिची किंमत वसूल करणार आहे. सदानंदला धक्का बसला. जानकीने नारळाला स्पर्श केला होता, पण तिला तर माहीत नव्हतं. त्या आकृतीने नारळाकडे पाहिले आणि एका क्षणात नारळातून एक लालसर प्रकाश बाहेर पडला आणि तो प्रकाश थेट जानकीच्या खोलीकडे गेला. सदानंद धावत जानकीच्या खोलीत गेला. जानकी अंथरुणावर निपचित पडली होती. तिचे शरीर थरथर कापत होते. तिच्या शरीरावरचे नारळाचे डाग अधिक गडद झाले होते. सदानंदने तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती प्रतिसाद देत नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सदानंदने पाहिलं की तिच्या हातात एक जुना फोटो होता. तो फोटो दामोदररावांच्या तरुणपणाचा होता, ज्यात त्यांच्या मागे एक अपरिचित लहान मुलगा उभा होता.
त्याचे डोळे बायंगीच्या आकृतीसारखेच लाल होते. सदानंदच्या डोक्यात एक भयान विचार चमकला. त्याने लगेच तो नारळ उचलला आणि तो फोडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही जमले नाही. नारळ अधिक लाल होऊ लागला आणि नारळातून एक किंकाळी बाहेर पडली. त्या किंकाळीने वाडा थरथरला. जानकीच्या शरीरातून एक जोरदार झटका बाहेर पडला आणि तिचे डोळे मिटले. सदानंद तिच्याकडे धावला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तिच्या डोळ्यातून एक पांढरा तेजस्वी प्रकाश बाहेर पडला आणि तो नारळात समाविष्ट झाला. नारळ शांत झाला. सदानंद तिथेच हताश होऊन बसला. त्याने जानकीला गमावलं होतं. बायंगीने त्याची पहिली किंमत वसूल केली होती. तो थरथरत होता, पण त्याच्या डोक्यात एकच विचार होता, बायंगीने जानकीला का मारले? तिने तर फक्त नारळाला स्पर्श केला होता. तो त्या फोटोकडे पाहू लागला. दामोदररावांच्या मागे तो लहान मुलगा, ज्याचे डोळे बायंगीच्या आकृतीसारखे होते. पण खरंच बायंगीने जानकीला का मारलं होतं? आणि दामोदररावांच्या फोटोत तो लहान मुलगा कोण होता? सदानंद हताश होऊन जानकीच्या निष्प्राण देहाजवळ बसला होता. त्याच्या डोळ्यासमोर दामोदररावांच्या फोटोतील तो लहान मुलगा आणि बायंगीच्या आकृतीचे लालबुंद डोळे जात नव्हते. जानकीचा मृत्यू केवळ नियमाचे उल्लंघन नव्हता, यात काहीतरी अधिक गडद दडलेलं होतं. बायंगीने केवळ तिचा बळी घेतला नव्हता, तर तिची आत्मा नारळात खेचून घेतली होती. सदानंदला हे स्पष्ट जाणवलं. जानकीच्या अंत्यसंस्काराला गावातले लोक आले, पण सदानंदाच्या मनात वादळ उठलं होतं. त्याला बायंगीचं सत्य जगासमोर आणायचं होतं, पण त्याला भीती वाटत होती. तो नारळाच्या खोलीत गेला. ते नारळ आता अधिक काळं आणि जड वाटत होतं. त्याने ते नारळ हातात घेतलं. त्याला जाणवलं की नारळातून एक मंद स्पंदन येत आहे, जणू काही आतमध्ये कोणीतरी श्वास घेत आहे. त्याच रात्री सदानंदला एक भयानक स्वप्न पडलं. तो एका काळोख्या जंगलात होता, जिथे उंच वाकडी तिकडी झाडं होती. दूरवरून त्याला एक लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. तिथे त्याला एक लहान मुलगा दिसला, जो जमिनीवर बसून रडत होता. मुलाच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू वाहत होते. सदानंद त्याच्या जवळ गेला आणि तो मुलगा त्याच्याकडे पाहून भयानकपणे हसला. तो हसताना त्याचे होठ फाटले आणि डोळे लालबुंद झाले. तेच बायंगीचे डोळे. मीच बायंगी, तो मुलगा कुजबुजला.
तू मला ओळखलं नाहीस का? सदानंद, मी तुझ्या घरात अनेक वर्षापासून आहे. सदानंद दचकला. तू माझ्या घरात? पण तू तर एक भूत आहेस जो विकत घेता येतो. विकत घेता येतो? बायंगी जोरात हसला. तो हसताना संपूर्ण जंगल थरथरलं. मी विकला जात नाही सदानंद. मी स्वतःला विकून घेतो आणि त्याची किंमत असते. बायंगीने एक भयानक सत्य उघड केलं. अनेक वर्षापूर्वी दामोदररावांचे आजोबा केशवराव हे अत्यंत गरीब होते. त्यांच्या गावात दुष्काळ पडला होता आणि उपासमारीची वेळ आली होती. तेव्हा त्यांना एका वृद्ध तांत्रिकाने बायंगीबद्दल सांगितलं. तांत्रिकाने सांगितलं की बायंगी हे एक शक्तिशाली भूत आहे, जे पैशाच्या मोबदल्यात सर्व इच्छा पूर्ण करतं. पण त्याची सर्वात मोठी अट होती, या भूताला जेवण द्यावे लागते, दर पिढीतील एका व्यक्तीचा आत्मा. केशवराव सुरुवातीला घाबरले, पण गरिबीने त्यांना मेटाकुटीस आणलं होतं. त्यांनी तांत्रिकाच्या मदतीने बायंगीला विकत घेतलं. बायंगी एका लहान मुलाच्या रूपात नारळात कैद झाला होता. केशवरावांनी त्याला जे हवं ते दिलं. बायंगीने त्यांना अमाप संपत्ती मिळवून दिली. पण जेव्हा बायंगीने त्याच्या जेवणाची मागणी केली, तेव्हा केशवरावांनी नकार दिला. बायंगी चिडला आणि त्याने केशवरावांच्या कुटुंबावर संकट आणायला सुरुवात केली. शेवटी केशवरावांनी हार मानली. त्यांनी आपल्या नातवाला, दामोदररावांच्या लहान भावाला, बायंगीला जेवण म्हणून दिलं. त्या मुलाचा आत्मा नारळात कैद झाली आणि बायंगी अधिक शक्तिशाली झाला. ती आत्माच आता बायंगीच्या रूपात नारळातून इच्छा पूर्ण करत होती आणि नव्या बळीची वाट पाहत होती. त्या कुटुंबाने वर्षानुवर्षे हे भयानक गुपित लपवून ठेवलं होतं. घराण्यातला कोणीतरी बायंगीला बळी पडणार होता आणि ती त्याची अघोषित किंमत होती. सदानंदने डोळे उघडले. त्याला कळून चुकलं होतं की जानकीचा मृत्यू अपघाती नव्हता, तो बायंगीचा बळी होता. जानकीने नारळाला स्पर्श केला तो तिला अपवित्र करण्यासाठी नाही, तर तिची आत्मा नारळात खेचण्यासाठी. बायंगीला तिचा बळी हवा होता, कारण ती घराण्याची सदस्य बनली होती. दामोदररावांच्या फोटोतला लहान मुलगा तो स्वतःच त्यांचा लहान भाऊ होता, ज्याचा बळी दिला गेला होता. सदानंदला राग आला.
त्याच्या पूर्वजांनी आपल्या कुटुंबावर हा शाप का लादला होता? त्याने नारळाला कायमचे नष्ट करायचं ठरवलं. तो नारळाच्या खोलीत गेला आणि नारळ बाहेर काढलं. त्याने हातोडा घेतला आणि नारळ फोडण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक घावागणिक नारळ अधिक कठोर होत गेलं आणि नारळातून एक भयानक कर्कश आवाज येऊ लागला. मला नष्ट नको करूस सदानंद, मी तुझ्या कुटुंबाचा भाग आहे. तू मला नष्ट केलंस तर तुझं कुटुंबही संपून जाईल. मी तुला जे हवं ते देईल, पण मला जेवण दे. नारळातील आवाज घुमला. सदानंदला आठवलं, दामोदरराव म्हणाले होते, या बायंगीतून सुटका नाही. सदानंदला दोन गोष्टी स्पष्ट दिसल्या. एक तर तो बायंगीच्या मागण्या पूर्ण करेल आणि आपल्या कुटुंबाला या शापातून वाचवेल, पण त्याला नेहमीच भीतीखाली जगावे लागेल, किंवा तो बायंगीला कायमचे संपवेल, पण त्याला धोका पत्करावा लागेल. सदानंदला आपली मुलगी राणी आठवली. ती लहान होती आणि तिला या भयानक शापाबद्दल काहीच माहीत नव्हतं. तो विचार करू लागला, मी बायंगीला संपवलं तर राणीला धोका नाही का? सदानंदने एक निर्णय घेतला. तो राणीला या शापातून वाचवणार होता, कोणत्याही किमतीवर. त्याने एका जुन्या पुस्तकातून बायंगीला नष्ट करण्याची पद्धत शोधली. ती पद्धत अत्यंत वेदनादायी आणि धोकादायक होती. बायंगीला नष्ट करण्यासाठी त्याला ज्या व्यक्तीने विकत घेतले आहे त्याला स्वतःला अग्निडाव द्यावा लागतो. हे केवळ एक शारीरिक बलिदान नसते, तर आत्म्याचे बलिदान असते, कारण त्या व्यक्तीची आत्मा बायंगीच्या आत कैद होऊन त्याला नष्ट करेल. सदानंदला हे माहीत होतं की हाच एकमेव मार्ग आहे. त्याने स्वतःच्या हाताने नारळ एका पवित्र कुंडात ठेवलं आणि त्यात अग्नी प्रज्वलित केली. नारळ जळू लागलं. नारळातून भयानक किंकाळ्या येऊ लागल्या, जणू काही हजारो आत्मे ओरडत आहेत. नारळातून एक काळसर धूर बाहेर आला. तो धूर सदानंदच्या शरीरात शिरू लागला. सदानंदला असह्य वेदना होऊ लागल्या, जणू काही त्याचे शरीर आतून जळत आहे. त्याने डोळे मिटले आणि त्याला जानकीचा चेहरा दिसला, हसणारा, आनंदी. त्याने स्वतःला आठवण करून दिली की हे बलिदान त्याच्या मुलीसाठी आहे. काही क्षणात तो काळसर धूर सदानंदच्या शरीरात पूर्णपणे समाविष्ट झाला आणि सदानंद तिथेच कोसळला. त्याच्या शरीरातून एक जोरदार झटका आला.
आणि तो शांत झाला. नारळ पूर्णपणे जळून राख झाला होता. त्या राखेला एक विचित्र दुर्गंधीयुक्त वास येत होता. गावात शांतता पसरली. वाड्यावरची भयानता दूर झाली होती. राणी मोठी झाली. तिला आपल्या आई वडिलांच्या मृत्यूमागे काय गुपित होतं हे कधीच कळलं नाही. ती एक आनंदी जीवन जगली, बायंगीच्या शापापासून मुक्त. परंतु कोकणातील त्या चिंचोळ्या वाडीत आजही काही म्हातारी माणसं रात्रीच्या वेळी सांगतात की अजूनही काही अमावस्येच्या रात्री त्या जुन्या वाड्याच्या मागच्या बाजूला एका विशिष्ट खोलीतून एका लहान मुलाच्या भयानक किंकाळ्या ऐकू येतात, ज्या एका अनामिक भुकेची आठवण करून देतात. तर ही होती आजची bhaykatha. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन bhaykatha ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.